कजगाव तालुका भडगाव येथील नंदनवन डेव्हलपर्सचे संचालक नितीन नंदलाल धाडीवाल यांचे वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या वडील स्वर्गीय नंदलाल मोतीलाल धाडीवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कजगाव परिसराच्या सेवेसाठी स्वर्गरथाचं लोकार्पण कजगाव गावचे सरपंच रघुनाथ महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. नंदनवन डेव्हलपरचे संचालक नितीन नंदलाल धाडीवाल यांच्या वाढदिवसाच्या निमित्त असंख्य नागरिकांकडून व मित्रपरिवारांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भडगाव तालुका संघटक अनिल महाजन, माजी उपसरपंच पुंडलिक सोनवणे, शफी मनियार, ग्रामपंचायत सदस्य अनिल महाजन, विजय गायकवाड, स्वर्णकार समाजाचे अध्यक्ष विजय पोद्दार, पृथ्वीराज पाटील, अनिल पाटील, कैलास महाजन, सामाजिक कार्यकर्ते दिनेश टेलर, SB Pawar, Dinesh Dhadiwal, Rajendra Chavan, पत्रकार अमीन पिंजारी, प्रमोद पवार, जाकीर बागवान, अब्रार खाटीक, दीपक खैरनार, सुभाष महाजन, प्रकाश पाटील, उद्योजक छोटू जैन, चेतन धाडीवाल, विनय लुंकड, पंकज लुंकड, वर्धमान चोरडिया, धैर्यशील पाटील, रवींद्र पाटील, दशरथ पाटील, योगेश पाटील, असंख्य मित्रपरिवार, परिसरातील नागरिक उपस्थित होते.
नंदनवन डेव्हलपरचे संचालक नितीन भाऊ नंदलाल धाडीवाल यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय नंदलाल मोतीलाल धाडीवाल यांच्या स्मरणार्थ आज कजगाव गावासाठी अंबररथ लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.